ganpati bappa मूर्ती उंदीर मामा की.
नमस्कार मित्रांनो, मी सुमित शिवगण पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवते, गणपतीसाठी गावी आलो आहे. आज आहे हरतालिका आणि आज आपल्या बाप्पाचं आगमन आहे. तर आम्ही लोक चाललो आहे तळगावमध्ये बाप्पा आणायला. आपल्या दोन गाड्या पण आल्या आहेत, कारण का आपलं पब्लिक खूप आहे, त्यामुळे दोन टेम्पो गेलेत आम्ही छोटे छोटे. तर ते घेऊन आता आम्ही चाललो आहे तळगावमध्ये. टेम्पोतली मजा पण दाखवतो आणि आपल्या बाप्पाचं दर्शन पण घे देतो तुम्हाला. चला आता जाऊया आपण तळगावमध्ये, मजा करूया टेम्पोमध्ये. चला तर मित्रांनो, पब्लिक जमा झाले आपली, हळूहळू जमा होते. अजून पब्लिक बाकी आहे. एक टेम्पो आले, अजून दुसरा टेम्पो यायचा बाकी आहे. तो खाली गेला तिकडे टर्न मारायला, तो पण येईल. आणि आता आपण जाऊ सगळेजण. एवढं ना असं शिवगणवाडीची एवन जोडी.
ganpati bappa उंदीर मामा की.
मित्रांनो, तळगावच्या मूर्ती शाळेमध्ये येऊन पोचलोय आता. इथे बघा, मस्त मस्त बाप्पाच्या सुंदर अशा मूर्त्या बनवल्यात. किती भारी देखण्या अशा मूर्त्या आहेत. आता यातलीच आपल्याला चॉईस करायची आहे सुंदर अशी मूर्ती छोटीशी. हे बघा कसा फेटा बिटा एकदम भारी वाटतोय गणपतीला.
पेटेवाला माझो हा.
इथे बघा छोट्या छोट्या मूर्त्या आहेत अजून सोबत खूप छान मूर्त्या बनवल्यात.
काय तो? हा, ह्यो गुलाबी माझो आणि अं, पिवळो तुझो. पेटेवर आपण दोघांनी पेटेवर.
मागे मागे या. तुम्ही दाखवा
हा हो बघा हो.
हा त्या नाही, तुम्हाला घ्या घ्या काय त्या पण तिकडे आहेत ना, त्याच्यातल्याच आहेत कुठल्या त्याच्यातच तुम्हाला देणार. तुम्हाला लहान मोठी बघायची नाही, तुम्ही तुम्हाला कुठली पाहिजे ती
बरोबर.
पाहिजे ती उचलायची बस.
सांगायची. हा बस. आणि काय सांगू, त्या मागे आहेत आणखी त्याच्यातलं पण सांगा.
होय.
आणि काय सांगू, मी
होय,
येस येस.
तुम्हाला विचारलं.
यांना काहीतरी गडबड आहे.
आप्पा खायचा घेतलंस? हा.
नाही.
तो तिकडं
तीन.
आवाज येऊ दे रे, आवाज.
ganpati bappa
ओके. नाही, आपले ढोल वाजवू मग जरा शांतता होता रे याचं. ganpati bappa मंगल मूर्ती. शिरीचा मूड ऑफ झालाय,
घालून
फसवला तुमचा तुम्ही. आता सुमित नानाची एक फटका दे धरू.
शिरीचा मूड ऑफ झालाय बिचाऱ्याचा, फसवून आलं त्यास आम्ही लोक. झोपलो होतो बिचारा.
फसवला ते म्हणता माल
त्याचा आता गणपती येतो, व्हिडिओ काढ.
ganpati bappa.
फसवलात तुम्ही. हा.
अरे गणपती ये इथे आणणार.
मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या बाप्पाचं आगमन झालं आपल्या घरी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि मित्रमैत्रिणींना पाठवा, जास्तीत जास्त शेअर करा. कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.